श्रीराम समर्थ. आपण ऐकत आहोत श्री श्रीराम महाराज रामदासी यांचे श्री ब्रह्मचैतन्य दासाचे आत्मकथन, अर्थात श्री सद्गुरू भक्ती साधनामृत, प्रकरण चौतीसावे, परिक्रमेतील दिव्यानुभूती. आमच्या स्वारीने पहिली प्रदक्षिणा एकशे तेहतीस दिवसात सन एकोणीसशे सत्त्याऐंशीला श्रींच्या कृपेने केली. नंतर एकाच प्रदक्षिणेत मन तृप्त झाले नाही, कारण प्रदक्षिणेतला आनंदच अतिदिव्य असतो. दुसरी प्रदक्षिणा पंच्याऐंशी दिवसात सन एकोणीसशे एकोणनव्वदला करण्यात आली आणि तिसरी प्रदक्षिणा एकशे आठ दिवसात सन एकोणीसशे एक्क्याण्णवला करण्यात आली. आता आपण या तीन प्रदक्षिणेतल्या दिव्य अनुभवांकडे वळूया. आमची श्रद्धा भक्ती अनुभवांच्यावर अवलंबून न ठेवता सद्गुरूंच्या चरणावर ठेवावी. बरेच भक्त अनुभव न आल्यामुळे भक्तीचा मार्ग सोडून देतात, परंतु तसे करणे योग्य नाही. परमार्थात आपली जेवढी उत्कट श्रद्धा असते तेवढ्याच प्रमाणात आपल्याला अनुभव येतात. आपल्याला अनुभव येत नाही म्हणून साधनेला अथवा सद्गुरुदेवतेला कमजोर समजू नये. आपल्यातच काहीतरी उणीव आहे असे समजून साधना वाढवावी. सर्व अनुभवामध्ये आत्मानंदाचा अनुभव श्रेष्ठ आहे. माझ्या प्राणप्रिय श्रींचे एक दिव्य वाक्य आहे, भगवंताची नामोपासना करताना अनेक दिव्य अनुभव येतात. उदाहरणार्थ निळा प्रकाश दिसणे, नाद ऐकू येणे, स्वप्नात देवतांची दर्शने होणे वगैरे जे अनुभव येतात ते तर ते आपली साधना व्यवस्थित चालली आहे याचे ते द्योतक समजावे. म्हणजे आपल्या प्रवासातील हे अनुभव मैलाचे दगड समजावे, आपले गाव आले असे समजू नये. अहो, प्रत्येकाला एकसारखेच अनुभव येतील असे सांगता येत नाही. प्रत्येकाची मनोधारणा वेगवेगळी असल्याने प्रत्येकाचा अनुभव ज्याच्या त्याच्या मनोवृत्तीवर आणि साधनेच्या तीव्रतेवर अवलंबून आहे. बऱ्याच मंडळींना खूप साधना करूनही अनुभव येत नाहीत. याचे मुख्य कारण म्हणजे साधना करताना जी पथ्ये सांभाळावी लागतात ती पथ्ये या साधकांकडून पाळली जात नाहीत. अहो, एखाद्याला मधुमेह झाला आहे आणि त्याला वैद्याने फार चांगली चांगली औषधे दिली, त्या औषधांबरोबर काही पथ्ये सांगितली, त्यानुसार रोग्याने ती औषधे घेण्यास सुरुवात केली. काही दिवस ती पथ्येही सांभाळली, परंतु सर्व इंद्रियांनी एक दिवस बैठक घेतली आणि ती इंद्रिय एकमेकांना आपली गाराणी सांगू लागली. परंतु ही इंद्रियरूपी प्रजा राजाच्या हुकमाशिवाय काय करणार? म्हणून या सर्व इंद्रियांनी आपल्या राजाला म्हणजे मनाला सांगितले की हे मन राजा, आमच्यावर कृपा कर आणि हे खाऊ नका, ते खाऊ नका, हा जो तुमचा कायदा आहे तो कृपा करून परत घ्या. आम्हाला गोड खाल्ल्याशिवाय चैन पडत नाही. हा इंद्रियरूपी प्रजेचा प्रस्ताव दयाळू राजाने मंजूर केला आणि मग आठ दिवसांचे एकदम गोड खाऊन घेतले आणि शेवटी जे व्हायचे ते झालेच. जास्त गोड खाल्ल्याने मधुमेह वाढून शरीराचे बारा वाजले. वैद्याने विचारले, औषध घेता का? तेव्हा रोगी म्हणतो, हो हो, अगदी रोज वेळेवर औषध घेत असतो. हे उत्तर ऐकून वैद्यबुवा विचारतात, का हो, पथ्ये वगैरे चालू आहेत ना? या प्रश्नाला तो रोगी नकारात्मक मान डोलावतो. मग विचार करा, तो रोग बरा होईल का? जप, पूजापाठ वगैरे आपण सर्व काही व्यवस्थित करतो, परंतु विकारांच्यावर जसा पाहिजे तसा अंकुश न लावल्यामुळे व्हावी तशी साधनेत प्रगती होत नाही. म्हणूनच संत तुकोबा सर्व साधकांना आवर्जून सांगतात, विठ्ठल मात्रा ज्याने घ्यावी त्याने पथ्ये सांभाळावी. वा, काय संत तुकोबांचे मार्मिक वाक्य आहे. ज्याने विठ्ठल मात्रा म्हणजे नामस्मरण मात्रा ज्यांना घ्यायची आहे त्यांनी पथ्ये जरूर सांभाळावे. ही पथ्ये कोणती हो? तर काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर या विकारांच्यावर नियंत्रण ठेवून नामसाधना करावी. म्हणजे साधकाची व्यवस्थित प्रगती होऊन तो दिव्यानंदास प्राप्त होतो. नर्मदा प्रदक्षिणा जर आपण व्यवस्थित नियमाने केली तर आपल्याला दिव्य अनुभव निश्चितच येऊ लागतात. नर्मदा प्रदक्षिणेत जर अखंड भगवंतांच्या नामस्मरणाचा ध्यास धरला तर नामसाधकाची झपाट्याने प्रगती होते. संत रामबाईने नर्मदेच्या तीन प्रदक्षिणा तेरा कोटी त्रयोदशाक्षरी राममंत्राचा जप केला. या जपाच्या प्रभावाने साक्षात ब्रह्मांड नायक श्रीराम प्रभू संत रामबाईशी संवाद करीत असत. अहो, रामनामामध्ये महान शक्ती आहे. त्या नामाच्या शक्तीने अनेक दिव्य अनुभव येत असतात. अहो, माझ्या प्राणप्रिय सद्गुरूंनी जेव्हा मला रामनाम दिले तेव्हापासून माझ्या मनोराजाने नामाचा पिच्छा म्हणजे पाठलाग सोडलाच नाही. ही आमच्या सद्गुरूंचीच दिव्य कृपा आहे. आमची स्वारी रामनामाच्या मस्तीमध्ये मस्त होऊन नर्मदा मातेच्या किनारी मस्तपणे संचार करीत होती. असाच एकदा प्रदक्षिणेत नर्मदा मातेच्या काठाकाठाने फिरत फिरत मोहिलपुरा या गावी आलो. हे गाव खलघाटच्या जवळपास आहे. दुपारची वेळ झाली असून पोटामध्ये कावळे काव काव करीत होते. अहो, तुकोबांनी म्हटले आहे, जरी झाला संन्यासी तरी बारा वाजता भूक आडवासी.
पोटापुढे कोणाचेही चालत नाही. जरी कितीही विरक्त साधू संन्यासी झाला तरी त्याला बारा वाजता उदरयज्ञ करावाच लागतो. बारा वाजून गेल्यामुळे आमचे पोट पाठीला आलिंगन देत होते. ही अवस्था पाहून आमच्या स्वारीला दया आली आणि आमची स्वारी भिक्षा करण्यासाठी नर्मदा सोडून वर असलेल्या गावाकडे वळली. उजवीकडे सहज नजर टाकली तर तेथे दिव्य तेजस्वी साधू बसले दिसले. त्यांनी भगवे कपडे घातलेले असून त्यांची पांढरी शुभ्र दाढी छातीवर रुळत होती. माझ्याकडे पाहून त्या दिव्य साधूने मला जवळ बोलावले. जवळ जाताच मी त्यांना साष्टांग नमस्कार केला. माझ्याकडे पाहून त्यांना खूप समाधान झाले. त्यांनी माझ्या पाठीवरून अत्यंत प्रेमाने हात फिरवला आणि म्हणाले, बेटा, भगवान नाम का प्रचार करने का आदेश तेरे को हो चुका है, ऐसा मेरा दिल गवाह दे रहा है. जा, तेरे पीछे सद्गुरु की शक्ति हमेशा रहेगी, यह मेरा आशीर्वाद आहे. एवढे बोलून ही स्वारी आपल्या कुटीत गेली आणि आतून दरवाजा लावून घेतला. एवढ्यात त्या साधूचे तीन चार सेवक मजकडे आले आणि मला नमस्कार करून म्हणाले, का हो, आपल्याला स्वामी काय सांगत होते? त्यांना मी त्यांचे भाषण ऐकवले. तेव्हा ते सेवक म्हणाले, आपण फार भाग्यवान आहात. या स्वामींचे नाव अमूर्तानंदजी असून हे मोठे सिद्ध पुरुष आहेत. यांचे वय शंभर सव्वाशेच्या वर असून जेव्हा स्वामी विवेकानंद शिकागोहून भारतात विमानाने आले होते तेव्हा स्वामी आपल्या खांद्यावर स्वामी विवेकानंदांना घेऊन नाचले होते. ही स्वारी कुटीच्या बाहेर विशेष येत नसते, परंतु तुमचे महान भाग्य की तुमच्याशी एवढ्या गोष्टी करून तुम्हाला आशीर्वादही दिला. नंतर त्या सेवकांनी जवळच असलेल्या शाळेत मला नेले. तेथे स्वामींचे एक संन्यासी भक्त होते. त्यांच्याकडे प्रसाद ग्रहण करून आमची स्वारी पुढे निघून गेली. ते स्वामी नक्कीच महान होते यात शंकाच नाही, कारण मला श्रींचा झालेला भगवन्नामाचा प्रचाराचा आदेश त्यांना कळला आणि माझ्या पाठीमागे सद्गुरूंची शक्ती आहे हे त्यांनी मला पाहताच जाणले. यावरून त्यांची योग्यता दिसून येते. अहो, साधनेने सर्व काही साध्य होते, परंतु त्याचे अवडंबर महापुरुष करीत नाहीत. नर्मदाकाठी अनेक सिद्ध महापुरुष आहेत, परंतु ते आपली महानता लपवून ठेवतात. हल्ली लोकांची ओढ चमत्कारांकडेच असलेली दिसते. जेथे तम चमत्कार तेथे नमस्कार अशी स्थिती झाल्यामुळे अध्यात्मविद्या म्हणजेच चमत्कार अशी चुकीची धारणा बोकाळत चालली आहे. जेथे चमत्काराचे सामर्थ्य असते तेथे अध्यात्म असेलच असे सांगता येत नाही. स्वस्वरूपाची ओळख घेणे म्हणजेच खरे अध्यात्म होय.
साधना करू लागल्यानंतर छोट्या मोठ्या सिद्धी आपोआपच प्राप्त होतात. जो खरा साधक असतो तो या सिद्धींच्या पाठीमागे न जाता तो भगवंताचाच पाठलाग करत असतो. भगवंताच्या प्राप्तीमध्ये येणारी ही एक प्रकारची विघ्नेच असतात. ज्याला अध्यात्माच्या उंच शिखरावर पोहोचायचे असे आहे त्याने आपल्या शक्तीचा उपयोग करू नये, अन्यथा त्या साधकाला आपल्या दिव्य अवस्थेपासून खाली कोसळावे लागेल. खाली कोसळल्यानंतर कपाळ मोक्ष झाल्याशिवाय राहणार नाही. उगीचच मी कोणीतरी मोठा आहे अशी गैरसमज समजूत करून घेऊ नये, कारण ती गैरसमजूतच साधकाला अहंकाररूपी अग्नीत झोकून देते. म्हणून साधकाने मोठेपणापासून अत्यंत सावध राहावे. अहो, परमार्थात ज्याचा तोच असतो. जेथे सद्गुरूंच्या दिव्य कृपेशिवाय काहीच चालत नाही. हे जरी खरे असले तरीसुद्धा शिष्याला दिव्य परीक्षा देत असताना त्या परीक्षेच्या प्रश्नांची उत्तरे स्वतःलाच द्यावी लागतात. त्या शिष्याने सद्गुरूंची अनन्यभावे सेवा करून सद्गुरूंचा आशीर्वाद प्राप्त केला असेल तरच त्याला त्यांच्या अर्थात सद्गुरूंच्या आशीर्वादाने दिव्य परीक्षेत यश मिळेल. साधकाची साधना पाहून इतर भाविक लोक त्या साधकाची प्रशंसा करतात, त्याला महाराज या नावाने संबोधितात. अशावेळी साधकाने अशा भाविक लोकांच्या प्रशंसेपासून अतिसावध राहावे. हा एक प्रकारचा वाळवी नावाचा रोगच आहे. नर्मदा प्रदक्षिणेत प्रशंसा करणारी भाविक मंडळी खूप भेटतात, परंतु नर्मदा मैया आपल्या साधकाला त्या प्रशंसेच्या अधीन होऊ देत नाही. जो सद्गुरूंचा अनन्य भक्त असेल त्याच भक्ताला नर्मदा माता आपला साधक समजते, त्याच भक्ताला नर्मदा मैया आपला पुत्र समजते. अशा सद्गुरू भक्ताला नर्मदा माता अहंकाराचा वारा लागू देत नाही, तसेच त्याला पुत्रवत सांभाळते, त्याला कधीही उपाशी ठेवत नाही. आमची स्वारी प्रदक्षिणेचा आनंद घेत घेत नर्मदेच्या पावन किनाऱ्याने चालली होती. दुपारचे बारा वाजून गेले होते. उन्हामुळे नर्मदेची बारीक वाळू खूपच तापली होती. वाळूमधून चालताना अग्निदेवतेचे सामर्थ्य जाणवत होते. आजूबाजूला झाडाचे छोटे झुडूप देखील नव्हते. आमची स्वारी टुनटून उड्या मारत मारत श्रीराम जयराम जय जयराम म्हणत चालली होती. सूर्यनारायणाची स्वारी बरोबर डोक्यावर असल्याने बारा वाजल्याचा संकेत मिळत होता. पोटामधल्या कावळ्यांनी जेवणाची घंटी वाजवण्यास सुरुवात केली होती. पोट आणि पाठ एकमेकांच्या हातामध्ये हात देऊन राम राम श्याम श्याम करीत होते. इकडे तापलेली वाळू पायांना चटके देऊन दंड देणाऱ्या यमराजीची आठवण करून देत होती. आता पोटातल्या कावळ्यांनी आंदोलन सुरू केले आणि भुकेचा जबरदस्त प्रस्ताव आमच्या स्वारीसमोर ठेवला. मी त्यांना प्रेमाने सांगत होतो, अहो तुमच्यापेक्षा आम्हाला जास्त काळजी आहे आणि आमच्यापेक्षा माझ्या प्राणप्रिय श्रींना अधिक काळजी आहे. हे माझे उत्तर ऐकून पोटातले कावळे म्हणाले, अहो महाराज, कमीत कमी आम्हाला नर्मदेचे थंड पाणी तरी प्यायला द्या, आमच्यावर खूप उपकार होते. हे ऐकून मात्र माझे अंतःकरण दयेने भरून आले आणि आमची स्वारी नर्मदेचे थंड पाणी खूप प्यायली. पाणी प्यायल्यावर कावळे प्रसन्न झाले आणि त्यांनी आमच्या स्वारीला खूप आशीर्वाद दिले. कावळ्यांचे आंदोलन शांत झाले, परंतु दुसरेच आंदोलन समोर हजर झाले. ते म्हणजे पायांच्या तळव्यांचे दिव्य आंदोलन. ते तळवे म्हणू लागले, आम्हाला जर तुम्ही जास्त छळाल तर तुमचे उद्दिष्ट आम्ही सफल होऊ देणार नाही, कारण आमच्याशिवाय तुम्ही प्रदक्षिणा करू शकणारच नाही. या सेवकांचे दिव्य भाषण ऐकून आमची स्वारी प्रसन्न झाली आणि गोड स्मितहास्य करून त्या सेवकांना म्हणाली, तुमचे म्हणणे आम्हाला तंतोतंत पटले. तुम्हाला आम्ही छळले त्याबद्दल आम्ही खेद व्यक्त करतो. असे म्हणून त्या सेवकांना खुश करण्यासाठी आमच्या स्वारीने त्या सेवकांना नर्मदेच्या त्या दिव्य थंड पाण्यामध्ये पंधरा वीस मिनिटे उभे केले. नर्मदा माऊलीचा दिव्य स्पर्श होताच ते सेवक आनंदाने थैथै नाचू लागले. त्या नाचणाऱ्या सेवकांकडे पाहून आमची स्वारी ब्रह्मानंदामध्ये डोलू लागले. आहा हा, नर्मदेच्या कुशीतला आनंद काय वर्णन करावा. हा दिव्यानंद सद्गुरूंच्या दिव्य कृपेने प्राप्त होत असतो. अहो, संपूर्ण सृष्टी आनंदाने खचाखच भरलेली आहे. त्या दिव्यानंदाची ओळख करून घेऊन लुटणारे लुटारूच दुर्मिळ असतात. पोटातल्या कावळ्यांची आंदोलने तशीच पायांच्या तळव्यांची दिव्य आंदोलने आमच्या स्वारीला बालपणापासूनच परिचयाची असल्याने त्या अनुभवांच्या परिचयाचा उपयोग नर्मदा प्रदक्षिणेत फार उत्तम झाला. कदाचित आमचा दिव्यपिंड निर्माण करण्यासाठीच त्या विधात्याची दिव्य योजना असेल. असो, सर्व आंदोलने शांत झाली आणि आमची स्वारी नव्या जोमाने त्या दिव्य वाळूतून पुढे पुढे जाऊ लागली. पायांना नर्मदेच्या दिव्य थंड जलाने खूपच प्रोत्साहन प्राप्त झाल्यामुळे पायांची स्वारी प्रसन्नतेने मार्ग आक्रमण करीत होती. पोटात ओढणार ओरडणारे कावळे आपला काव काव बंद करून एखाद्या सज्जनाप्रमाणे शांत बसले होते. आता आमची स्वारी त्या तापलेल्या वाळूतून आनंदाने चालली होती. थोडं अंतर चालून गेल्यावर एक छोटेसे सुंदर गाव लागले. नर्मदेच्या त्या प्राकृतिक घाटावर गावातील अनेक बाल गोपाळ मंडळी नर्मदा माऊलीच्या कुशीत बसून थंड पाण्याचा आनंद लुटत होती. काही आया पाण्याचे माठ भरून घरी परत जा जात होत्या, तर काही आया आपल्या छोट्या तानुल्यांना कडेवर घेऊन एका हाताने डोक्यावरचा माठ सांभाळीत पाणी भरण्यासाठी नर्मदेवर येताना दिसत होत्या.
नर्मदेच्या काठावरूनच थोडी डावीकडे वर नजर टाकली की छोटी छोटी कौलारू घरे दिसत होती. आजूबाजूला कडुलिंबाची झाडे दिसत होती. शेतकरी लोक शेतामध्ये कामे करताना दिसत होते. हे दृश्य पाहून माझे डोळे पाण्याने भरून आले आणि डोळ्यातून गंगा यमुना वाहू लागल्या. कारण की माझ्या प्राणप्रिय श्रींना असले खेड्यातले वातावरण खूप आवडत असे. ते खेड्यातले दृश्य पाहून माझे मन श्रींच्या आठवणीने व्याकुळ होऊ लागले. एवढ्यात एका लहान मुलाचा रडण्याचा केविलवाणा आवाज ऐकू आला. म्हणून मी आवाज येणाऱ्या बाजूकडे वळून पाहिले तर चार पाच वर्षाचे मूल तापलेल्या वाळूत उभे असून मा मा असे म्हणून ओरडत होते. त्याला पाहताच आमची स्वारी धावतच त्याच्याजवळ गेली आणि त्याला उचलून वर घेतले. त्याबरोबर त्याचे रडणे एकदम थांबले. एवढ्यात आई लगबगीने आली आणि त्या मुलाला आपल्या कडेवर घेऊन त्याच्या पाठीवर तीन चार रट्टे मारून तिने आपले प्रेम प्रगट केले. रट्टे मिळताच त्या मुलाने पांचजन्य शंखनाद करून नर्मदा किनारा दुमदुमून टाकला. वास्तविक स्थिती अशी घडली की आईने त्या मुलाला पाणी भरताना क्षणभरासाठी खाली सोडले होते. खाली सोडताच हे बिनशेपटाचे माकड टून उड्या मारत वाळूत खेळण्यासाठी गेले होते. परंतु ती वाळीत वाळू तापली असल्याने त्याच्या कोवळ्या पायांना चटके बसून ते मूल मा मा म्हणून ओरडत होते. हा प्रसंग पाहून मला पैठणच्या एकनाथ महाराजांची आठवण झाली. ती अशी की एकदा नाथांची स्वारी गोदागंगेचे स्नान करून आपल्या घरी परत निघाली असता एक महारबाई पाणी घेऊन झपाट्याने चालली होती. तिचे ते बिचारे लहान मूल बरेच मागे राहून गेले होते. कडक उन्हामुळे गोदेच्या काठची वाळू तापली होती आणि त्या तापलेल्या वाळूत पायास चटके बसल्यामुळे तडफडत होते. ते पाहून नाथांचे कोमल हृदय हळहळले. नाथांनी त्या मुलाला कडेवर घेतले आणि त्याला विचारले, बाळ, तू कुठे राहतोस? तुझे घर कुठे आहे? असे विचारताच त्याने खुणेने आपले घर दाखवले. तेथे गेल्यावर हा मुलगा महारवाड्यातला आहे हे नाथांच्या लक्षात आले. म्हणून शास्त्ररूढीनुसार नाथांनी पुन्हा गोदेवर येऊन स्नान केले. संतांचे हृदय किती दयाळू आणि विशाल असते याची जाणीव सामान्य लोकांना नसते. नाथांची ही हकीकत ब्राह्मणांना कळताच सर्वजण रागाने जळफळले. एकनाथाने धर्म बुडवून भानुदासांच्या कुळाला कलंक लावला असे म्हणू लागले. याकरिता एकनाथाला प्रायश्चित्त दिले पाहिजे असा विप्रवृंदांचा ठराव पास झाला आणि तसे नाथांना सांगितले. तेव्हा नाथांची स्वारी म्हणाली, मी पुन्हा स्नान करून आपली कर्मे केलेली आहेत, आता पुन्हा प्रायश्चित्त घेण्याची जरुरी नाही, पण तुमचा आग्रह असेल तर घेऊन टाकू, त्यालाही माझी काहीच हरकत नाही. ब्राह्मणांच्या मतानुसार नाथांनी प्रायश्चित्त घ्यावेच असे ठरल्यावरून ब्राह्मण मंडळीसह ही सिद्ध महापुरुषाची स्वारी गोदावरीच्या काठावर आली.
प्रायश्चित्ताचा संकल्प सोडण्यासाठी नाथांना हातावर पाणी घेण्यास विप्रांनी फरमावले. त्यानुसार स्वारीने हातात पाणी घेतले. इतक्यात एक कुष्ठरोगी ब्राह्मण नाथांची चौकशी करत करत तेथे आला. आल्याबरोबर त्याने नाथांना साष्टांग नमस्कार घातला व तो म्हणाला, मला कुष्ठ असल्यामुळे मी त्र्यंबकेश्वरला जाऊन कडकडीत अनुष्ठान केले. अशी बारा वर्षे अनुष्ठान केल्यावर शेवटी मला त्र्यंबकेश्वरचा दृष्टांत झाला की पैठण येथे एकनाथ नावाचा साधू राहतो, त्याच्याकडे तू जा. वाळूत तडफडत असलेल्या एका महाराच्या मुलाला त्याने घरी पोहोचवले आहे. ते पुण्य जर तो तुला देईल तर तुझा कुष्ठरोग बरा होईल. याचकरता मी आज येथे आलो आहे. आता आपण जर मला ते पुण्य दिले तर माझ्यावर आपले फार उपकार होतील. ते ऐकून नाथ म्हणाले, अरे तुझे कल्याण होत असेल तर तुझ्या हातावर उदक सोडण्यास मीच तयार आहे. असे म्हणून नाथांनी संकल्प करून त्याच्या हातावर उदक सोडले. त्याबरोबर ताबडतोब तो रोगमुक्त झाला. हा चमत्कार पाहून सर्व ब्राह्मण मंडळी खजील झाले आणि खाली माना घालून घरी निघून गेले. हा नाथांचा प्रसंग आठवून माझे अंतःकरण गहिवरून आले आणि आमची स्वारी गावात भिक्षा मागण्यास गेली. योगायोगाने एक ब्राह्मण देवता पळत पळत माझ्याजवळ आली आणि मला हात जोडून अत्यंत प्रेमाने विचारले, महात्माजी, आपका भोजन प्रसाद हुआ की नहीं? मी लगेच उत्तर दिले, नहीं हुआ. हे ऐकून ते आपल्या घरी घेऊन गेले आणि मला व्यवस्थित प्रेमादाराने बसण्यास आसन दिले. आणि काय आश्चर्य, प्रसादास पुरणपोळीचा बेत. माझ्या तोंडून एकदम शब्द बाहेर पडले, वा सद्गुरुनाथा, तेरी लीला अपरंपार आहे. तू ही नर्मदा मैया आहे. खरोखरच नर्मदा मैया सद्गुरू भक्ताला पुत्राप्रमाणे सांभाळते. श्रीराम. हरि ओम तत्सत.